मनोज जरांगे यांच्याकडून सातत्याने देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका होताना पाहायला मिळते आणि देवेंद्र फडणवीस यांच्या यांच्यावर केलेल्या टीकेला भाजपाकडूनही तितकंच प्रत्युत्तर दिलं जात आहे. आता भाजपाने थेट आव्हान जरांगेंना दिलंय. जरांगेंनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर निवडणूक लढवून दाखवावी असं आव्हान देण्यात आलंय. तर जरांगे मराठा समाजाची दिशाभूल करत आहेत असंही भाजपाने म्हटलेलं आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातले मराठे हे जरांगेंच्या मागे आहेत असं काही चित्र नाही आहे. आणि मागे मी सांगितलं की जरांगेंना जर असं वाटत असणार की असा चित्र आहे तर त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर निवडणूक लढवून दाखवावी, कारण त्यांना जो भ्रमित झालेले आहे ते, कारण त्यांना जे काही युवक मराठा जे युवक आहेत ते थोडं त्यांच्या पाठीमागे झाले आहेत, त्यांच्यासोबत आलेले आहेत या चुकीच्या अफवामुळे आणि चुकीच्या मागणीमुळे, आणि एक दिशाभूल मराठा समाजाची दिशाभूल करण्याचे ते काम करतात आहे.